ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार, Indian culture and festival या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे पुत्रदा एकादशी व्रतकथा. प्राचीन काळातील गोष्ट आहे. द्वापर युगाच्या प्रारंभीचा काळ होता. महिष्मतीपूरच्या महिजित राजाला संतती नसल्याने त्यांना दुःखद वाटत होते. स्वतःची बिकट अवस्था पाहून त्यांना खूप चिंता वाटू लागली. एकदा ते प्रजेला म्हणाले, प्रजाजन हो, या जन्मात माझ्याकडून कोणतेही पापकर्म झालेले नाही. मी राजकोषात केवळ न्यायोपार्जित धन हेच संग्रहित केले आहे. ब्राह्मण आणि देवतांचे धन देखील मी कधीच घेतले नाही. प्रजेचे पुत्रवत पालन केले आहे. धर्माचरणाने पृथ्वीवर राज्य केले आहे. दुष्टांना आणि नीच लोकांना, मग ते बंधू वा मुलांसारखे असले तरी त्यांना शिक्षा केली आहे. विद्वान पुरुषांचा सदैव सन्मान केला आहे आणि कोणाचीही द्वेष केला नाही आहे. मग कोणत्या कारणास्तव आजपर्यंत मला संतती झाली नाही, यावर तुम्ही विचार करावा. राजाचे हे उद्गार ऐकून प्रजाजन, ब्राह्मण व पुरोहित राजाच्या हिताचा विचार करून घनदाट जंगलात निघून गेले. राजाचे कल्याण इच्छिणारे ते सर्वजण जंगलात फिरून ऋषीमुनींच्या आश्रमाचा शोध घेऊ लागले. एवढ्यात त्यांना ऋषीमुनी लोमश मुनींचे दर्शन झाले. लोमश मुनी धर्माचे तत्वज्ञ, सर्व शास्त्रांमध्ये पारंगत, दीर्घायुषी आणि महात्मा आहेत. ते देवब्राह्मणांसमान तेजस्वी आहेत. त्यांच्या शरीरावर लव आहेत. एक एक कल्प पूर्ण झाल्यावर त्यांच्या शरीरावरील एक एक लव पडतो, म्हणून त्यांचे नाव लोमश पडले. ते महामुनी त्रिकाळ ज्ञानी आहेत. त्यांच्या दर्शनाने सर्वांना अत्यानंद झाला. लोकांना पाहून लोमेश मुनींनी विचारले, तुम्ही सर्वजण येथे कशासाठी आला आहात? येथे येण्याचे कारण सांगावे. तुम्हा लोकांसाठी जे हितकार असेल ते मी अवश्य सांगेन. प्रजाजन म्हणाले, ब्राह्मण, महिजित राजांना संतती नाही. आम्ही त्यांचीच प्रजा आहोत. त्यांनी आमचे पुत्रव्रत पालन केले आहे. ते निपुत्रिक असल्याने त्यांच्या दुःखामुळे व्यथित होऊन आम्ही तपश्चर्या करण्याचा दृढ निश्चय करून येथे आलो. राजाच्या सद्भाग्याने यावेळी आम्हाला आपले दर्शन झाले. महापुरुषाच्या दर्शनानेच मनुष्याची सर्व कार्य सफल होतात. आता आम्हाला असा उपदेश द्यावा जेणेकरून राजाला पुत्रप्राप्ती होईल.
हे ऐकून लोमश महर्षी दोन घटिका ध्यानमग्न झाले. त्यानंतर राजाच्या पूर्वजन्माचा वृत्तांत जाणून ते म्हणाले, प्रजाजन हो, महिजित राजा पूर्वजन्मी लोकांचे शोषण करणारा एक निर्धन वैश्य होता. तो वैश्य गावोगावी फिरून व्यापार करीत असे. एके दिवशी ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील दशमीला मध्याहीन सूर्य तळपत असताना तो एका गावाच्या सीमेजवळ विहिरीवर पोहोचला. पाण्याने भरलेली पायऱ्यांची विहीर पाहून त्याने पाणी पिण्याचा विचार केला. इतक्यात तेथे वासरासह एक गाय सुद्धा आली. ती तहानेने व्याकुळ व उन्हामुळे त्रस्त झाली होती, म्हणून विहिरीत उतरून पाणी पिऊ लागली. वैश्याने पाणी पित असलेल्या गायीला हाकलले आणि स्वतः पाणी पिऊ लागला. त्याच पापकर्मामुळे राजा या जन्मी निपुत्रिक आहे आणि त्याही पूर्वीच्या एका जन्मातील पुण्याईमुळे राजाला या जन्मी निष्कंटक राज्य मिळाले आहे. प्रजाजन म्हणाले, मुनीश्वर, पुराणांमध्ये उल्लेख येतो की प्रायश्चित्तरूपी पुण्यामुळे पाप नष्ट होतात. म्हणून अशा एखाद्या पुण्यकर्माचा उपदेश द्यावा, जेणेकरून त्या पापाचा नाश होईल. लोमेश मुनी म्हणाले, प्रजाजन हो, श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात जी एकादशी येते ती पुत्रदा या नावाने प्रसिद्ध असून इच्छित फळ देणारी आहे. तुम्ही तिचेच विधिवत व्रत करा. हे ऐकून प्रजाजनांनी मुनींना नमस्कार केला आणि नगरात येऊन पुत्रदा एकादशीचे विधिवत व्रत केले. त्या दिवशी त्यांनी जागरण सुद्धा केले आणि त्याचे पुण्य राजाला अर्पण केले. त्यानंतर राणी गर्भवती झाली. कालांतराने तिने एका सुदृढ पुत्राला जन्म दिला. या एकादशीचे महात्म्य ऐकून मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो आणि इहलोकी सुखी होऊन परलोकी स्वर्गीय गती प्राप्त करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.